एखाद्या ड्रेस किंवा सूटवरती आपण कोणत्या प्रकारचा दुपट्टा घालतोय हे खूप महत्त्वाचं असतं, कारण की जर आपण चांगल्या पॅटर्नचा आणि चांगल्या डिझाईनचा दुपट्टा निवडला तर एखादा साधा ड्रेसही खूप ग्लॅमरस आणि स्टायलिश दिसू शकतो. त्यामुळे असे कोणते दुपट्टे आहेत किंवा ओढण्या आहेत ज्या दिसताना खूप सुंदर दिसतात आणि कोणत्या प्रकारच्या ओढण्या प्रत्येक मुलीकडे असायलाच हव्या हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. Number one, Kashmiri dupatta. लोक कधी कधी काश्मीरी दुपट्ट्याला पश्मिना शाल समजतात, पण हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे की पश्मिना शाल आणि काश्मीरी दुपट्टा या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. हा एक साधा दुपट्टा आहे ज्यामध्ये काश्मीरी काम केलं जातं. हा दुपट्टा प्लेन सूट किंवा रंगीबेरंगी सूट सोबतही घालता येतो. हा दुपट्टा कोणत्याही सूट किंवा लेहंग्यासोबत चांगला दिसतो. Number two, brocade dupatta. ब्रॉकेटचा दुपट्टा कोणत्याही पार्टीवेअर आउटफिट सोबत घालता येतो. हे प्रत्येक सूटला रिच लुक देतात. ब्रॉकेट दुपट्टा हा पार्टीवेअर आहे. त्याची खासियत म्हणजे तो साध्या ड्रेसलाही सुंदर बनवतो. जर तुम्ही पार्टीला ब्रॉकेटचा दुपट्टा घातला असेल तर फक्त कॉन्ट्रास्ट कलर निवडा. काळ्या सूटसोबत लाल दुपट्टा, जांभळ्या ड्रेससोबत लाल दुपट्टा, गुलाबी किंवा पीच सूटसोबत हिरवा दुपट्टा, पांढऱ्यासोबत लाल आणि पिवळ्यासोबत निळा हे कलर कॉम्बिनेशन्स खूपच सुंदर दिसतात. नंबर थ्री, लेहरिया दुपट्टा. दुपट्ट्यांची लेहरिया डिझाईन कधीही आउट ऑफ फॅशन जाऊ शकत नाही. प्लेन सूट सोबत लेहरिया दुपट्टा घातल्यामुळे तुम्हाला कलरफुल लुक येतो. ऑफिसला जाताना किंवा कुठे बाहेर जाताना हा दुपट्टा परफेक्ट ठरतो. नुसता ड्रेसच नाही तर कुर्त्यासोबतही हा दुपट्टा तुम्ही नक्कीच स्टाईल करू शकता. Number four, sheer dupatta. Sheer dupatta वेगवेगळ्या फॅब्रिक्समध्ये, रंगांमध्ये आणि डिझाईनमध्ये अवेलेबल असतात. कॅज्युअल लुकपासून अगदी ब्रायडल लुकपर्यंत सर्वांसाठी हा दुपट्टा जो आहे तो उपयोगाला येतो. या प्रकारच्या ड्रेसमध्ये फ्लोरल, स्ट्राइप्स, प्रिंट्स आणि जरी वर्क असलेले दुपट्टे खूप सुंदर दिसतात. नंबर फाईव्ह, रेशीम स्कार्फ. बजेटमध्ये स्टायलिश आणि एलिगंट लुकसाठी तुम्ही सिल्कचा दुपट्टा ट्राय करू शकता. हा स्कार्फ तुमच्या वॉर्डरोबचा एक महत्त्वाचा भाग असायला हवा. या दुपट्ट्याचं वैशिष्ट्य म्हणजे ते सर्व वयोगटातील महिलांना खूपच सुंदर दिसतात. हा प्रिंटेड सिल्कचा दुपट्टा प्लेन सूट किंवा लेहंग्यासोबत खूप सुंदर दिसतो. सिल्कचा दुपट्टा फक्त पार्टीसाठीच नाही तर ऑफिस लुकसाठीही योग्य ठरतो. banarasi silk dupatta आणि इकत पटोला silk dupatta यामध्ये सर्वात सुंदर दिसतात. Number six, phulkari dupatta. Phulkari dupatta ही पंजाबची ओळख आहे. हा दुपट्टा कोणत्याही स्टाईलच्या सूटसोबत घालता येतो. हे दुपट्टे पटियाला, सलवार किंवा लेगिंग्स सोबत स्टाईल केले जाऊ शकतात. त्याचसोबत कॉलेज किंवा कॅज्युअल लुकसाठी जीन्स आणि कुर्त्यांसोबतही घातले जाऊ शकतात. हा सुंदर रंगीबेरंगी दुपट्टा प्लेन सूट किंवा प्लेन ड्रेससोबत घातला तर तुमचा जो लुक आहे तो खूप सुंदर दिसू शकतो. अशा पद्धतीने ओढण्यांचे वेगवेगळे प्रकार नेमके कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.